नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाचे दोन कप साबुदाण्यामध्ये असे भरपूर होणारे उपवासाचे कुरकुरे पाहणार आहोत. तर अगदी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आणि झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मस्त कुरकुरे आपण आज तयार करणार आहोत. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात दोनच साहित्यामध्ये तयार होतात. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो बारीक साबुदाणा असतो तो पण घेऊ शकता किंवा असा मोठा जो आपण खिचडीला वापरतो तोही घेऊ शकता. तर इथं मी दोन वाट्या किंवा एक वाटी साबुदाणा घेऊन छान असं भिजवायचं आणि रात्रभरासाठी जास्त पाणी टाकून भिजवायचं साबुदाण्याला, कारण आपल्याला ह्यापासून कुरकुरे बनवायचे आहेत. तर साबुदाणा भिजलेला आहे, छान आपण ह्याचे आता कुरकुरे बनवणार आहोत. एकदम छान असं भिजून साबुदाणा तयार झालेला आहे. तर आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जो साबुदाणा आहे तो ह्यामध्ये टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं साबुदाणा आणि शिजवलेला बटाटा हे दोन्ही मी वाटून घेतलेला आहे. तर इथं पाव किलो मी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी जेवढं साबुदाणा आहे तेवढेच बटाटे घ्यायचे. तर इथं मी पाव किलो बटाटे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं जे आपण मिश्रण आहे जेवढं साबुदाणा होतं तेवढंच ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि बारीक केलेला साबुदाणा ह्यामध्ये टाकून सतत ढवळत राहायचं आणि बटाटेसुद्धा शिजून मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीनं हे छान असं मिक्स करत राहायचं, त्यामुळे करपणार नाही. तर बघा मस्त हे शिजत आलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मिक्सरला वाटलेला बटाटा टाकणार आहोत. शिजवलेला बटाटा आहे त्यामुळे आपले जे कुरकुरे आहेत छान असं फुलून येतात. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. अजून आपल्याला एक दोन तीन मिनटं हे शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्यामध्ये मिरची पावडर किंवा लाल सुक्या मिरच्या किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलं तरीही चालेल. तरी तर मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि लाल मिरच्या ज्या आहेत सुकलेल्या ते बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं ते टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं हे सगळं टाकून आता छान मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीनं हे सगळं मिक्स करून घेते आणि थंड व्हायला ठेवून देते, कारण थंड झालं की हे मिश्रण अजून घट्टसर होईल. तर हे आता शिजलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीत हे ओतून मी छान असं थंड करून घेते, कारण मी प्लास्टिक पेपरवर हे टाकणार आहे, त्यामुळे गरम गरम न टाकता अशा पद्धतीने थंड करून आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही मिठाची पिशवी किंवा दुधाची कोणतीही वापरू शकता, पण मी इथं पायपिंग बॅग घेतलेला आहे, जे केक आईस्क्रीम करतो ना त्या बॅ त्यासाठी ते बॅग घेतलेला आहे. तर इथं मी सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि छान असे कुरकुरे बनवून घेते. थोडं थोडं मिश्रण टाकायचं, त्यामुळे प्रेस करता येते आणि छान अशा आपल्या छोट्या छोट्या कुरकुऱ्याचा आकार तयार होतो. तरी बघा ह्या पद्धतीनं अगदी छोटे छोटे कुरकुरे मी टाकून घेत आहे. खूप इझी आहे, अगदी दहा मिनटंसुद्धा लागत नाही टाकायला आणि खायलासुद्धा अप्रतिम आहे. तर या पद्धतीनं सगळे जे कुरकुरे आहेत मी टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असे उपवासाचे आपले कुरकुरे टाकून घेतलेला आहे. दोन दिवस छान असं वाळून घ्यायचं, तुम्ही घरामध्ये सुद्धा सुकवू शकता. तर मी इथं गॅलरीमध्ये टाकलेला आहे आणि छान असं दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवून वर्षभरासाठी तुम्ही ठेवू शकता आणि मस्त असे उपवासाचे कुरकुरे आपले केव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. बघा इथं मस्त आपले हे कुरकुरे तयार झालेले आहेत. वाळल्यावर बघा आकार किती छोटा झालेला आहे आणि तळल्यावर अधिक दुप्पट फुगतो. तर अशा पद्धतीचे आपले जे कुरकुरे आहेत मस्त असे वाळून तयार झालेले आहेत. आता आपण तळून पाहणार आहोत. तर मस्त छोटे छोटे आकाराचे बनवून घ्यायचे, त्यामुळे तळताना छान असे आकार दिसून येतो. तर तुम्ही ह्यामध्ये कच्चा बटाटा सुद्धा टाकू शकता. मिक्सरला वाटून लगेच टाकावं लागतं, त्यामुळे मी शिजवलेला बटाटा टाकलेला आहे, कारण कच्चा बटाटा मिक्सरला फिरवला की थोडंसं काळपट पडतो, त्यामुळे मी डायरेक्ट थोडंसं शिजून मग मिक्सरला वाटून घेतलेला बटाटा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीचे आपले जे कुरकुरे आहेत एकदम छान असं तेल गरम झाल्यावर तळून घ्यायचे. तर तेल छान असं गरम झाल्यावरच छान असं फुलतात. बघा किती मस्त कढईवर फुललेले आहेत आणि खायलासुद्धा अप्रतिम, काहीतरी वेगळं. तेच पापड किंवा चकल्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही एकदा जर करून ठेवली तर वर्षभर अगदी छान मुलंसुद्धा काहीतरी वेगळं कुरकुरेत म्हणून खातील. तर अशा पद्धतीनं बघा मस्त आपले हे उपवासाचे कुरकुरे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत, लाल होत नाहीत, त्यामुळे बटाटा शिजून टाकायचा, त्यामुळे कोणतंही आपण चकल्या किंवा असे कुरकुरे बनवतो त्यामध्ये बटाटा शिजवला गेला चांगल्या प्रकारे तरच आपले हे जे पापड किंवा चकल्या आहेत चांगले पांढरे शुभ्र होतात. तर बघा ह्या पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत, खायला तर खुसखुशीत मस्त चविष्ट असे हे उपवासाचे कुरकुरे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात एक तेलाचा थेंबसुद्धा ह्यावर दिसत नाही किंवा तेलकटसुद्धा झालेले नाहीत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. कशी झाली ती रेसिपी कमेंट्स करून सांगा आणि माझा चॅनल आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट्स करा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक लाईक एक सबस्क्राईब आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. असेच मस्त पारंपरिक झटपट होणारे उन्हाळीचा रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.